2004 पासून या ठिकाणी या भूमीत, या खारघर शहरात कार्यरत आहे. आणि सर्व मी आत्ताच बोललो की ही जी रायगड ही जी भूमी आहे ही थोर महापुरुषांची, छत्रपती शिवाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, असे अनेक क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडकेंची आहे. तर अशा या सगळ्या क्रांतिकारी थोर पुरुषांना मी वंदन करतो आणि त्यांच्या या पावन भूमीत मला काम करण्याची संधी मिळते. माझी इथली जी जनता जनार्दन आहे यांच्याशी आपली जी नाळ जुळलेली आहे आणि ह्या वेळेस काम करण्याची संधी अधिक चांगल्या प्रकारे मिळेल याबद्दल मला शंका नाहीये. माझ्या सौभाग्यवती नेत्रा किरण पाटील ह्या मागच्या पहिल्या वहिल्याच पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना भारतीय जनता पार्टीने संधी दिली आणि त्या चांगल्या उच्चांक अशा मताने निवडून आल्यात. हे शेवटी जनतेचं प्रेम आहे, आपण केलेल्या कामाची ही पोचपावती असते. मला वाटतं जरी आज इथे अपक्ष उमेदवारी लढवत असलो तरी हा जो विश्वास आहे हा जनतेने आम्हाला दिलाय. आम्ही जेव्हा जनतेला जाऊन विचारलं, आमच्या मतदार राजांना, माझ्या माता भगिनींना, आमच्या युवकांना विचारलं की आता करायचं काय, तर ते बोलले की काही नाही दादा, हा रायगड आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि इथे जे काही आहेत ते सगळे आपण लढाऊ लोक आहोत, आपल्याला लढायचंय आणि ही जी निवडणूक आहे ही जिंकायची. हा जो आत्मविश्वास आहे तो मला ह्या आमच्या सर्व मतदार राजांनी दिलाय, माझ्या मतदारांनी दिलाय आणि मला वाटतं जनतेशी माझी नाळ जुळलेली आहे.
2016मध्ये नव्याने स्थापन झाली होती आणि 2017मध्ये प्रथमच निवडणुका झाल्या होत्या. भारतीय जनता पार्टीकडून मला उमेदवारी मिळाली होती आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद तेव्हा देखील मला आशीर्वाद मिळालेला होता आणि तेव्हा मी प्रचंड बहुमताने निवडून आलेली होती. परंतु आता जे काही चित्र आहे, काही कारणांमुळे माझं तिकीट नाकारलं गेलं. ठीक आहे, हरकत नाही, जे काही आहे ते मी स्वीकारले, परंतु जनशक्ती माझ्या पाठीशी उभी आहे. मी प्रभागातील अनेक रहिवाशांशी सर्वांशी बोलल्याच्या नंतर, अनेक वरिष्ठांशी बोलल्याच्या नंतर आम्ही हा निर्णय घेतला की आपण अपक्ष उमेदवारी घेतली पाहिजे. माझ्या मनात अजूनही भाजपा आहे, पुढेही भाजपा राहील. मी निवडून आल्याच्या नंतर सुद्धा भाजपाचंच काम करेल किंवा जे काही माझे रहिवासी आहेत त्यांचं जे काही काम आहे, सामाजिक काम माझं अविरतपणे सुरू राहील.
लोकांना काय आव्हान करणार?
मी लोकांना एवढंच आवाहन करते की येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होणार आहेत आणि आपण आपले लोकप्रतिनिधी निवडताना आपले लोकप्रतिनिधी आपल्याला काय कामाचे आहे, त्यांचं नक्की काम काय आहे ही भूमिका त्यांनी बघावी. मागच्या 8 वर्षात 3 वर्ष आमची टर्म संपून 3 वर्ष झालेत, परंतु तरी कुठेही न थांबता आम्ही कंटिन्युअसली काम करत आहोत, याही पुढे करणार आहोत. आपण आमच्या कामाची जी पावती आहे ती आम्हाला मतदान रूपी द्यावी एवढीच अपेक्षा.